नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्या घरात रोज सकाळ संध्याकाळच्या जेवणासाठी आपण बरेच पदार्थ करत असतो, म्हणजे वरण भात, भाजी पोळी, चटण्या, कोशिंबिरी, वेगवेगळ्या प्रकारचे रस्से किंवा काही वेगळे पदार्थ अजून. पण कधीकधी असं होतं की आपल्याला तेच ते पदार्थ आणि तोच तो पॅटर्न, म्हणजे वरण भात भाजी पोळी असं चारठाव जेवण खाऊन कंटाळा येतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आज स्वयंपाकाला सुट्टी दिली तर बरं होईल, काहीतरी वेगळं खाऊया किंवा एकदम शॉर्टमध्ये काहीतरी पदार्थ बनवूया ज्याच्यामध्ये वेळ पण वाचेल आणि पोट पण भरेल. तर अशी एक वन डिश मील असलेला पदार्थ मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे, तो म्हणजे झटपट होणारा एकदम टेस्टी चविष्ट असा मसाले भात. अर्थात तो खूप कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये कसा करायचा, म्हणजे घरात ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्याच्यामध्ये कसा करायचा आणि झटपट कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत माझ्या. तर आपण आधी त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आता हा झटपट आपल्याला जो मसाले भात करायचा आहे त्याच्यासाठीचे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला दाखवते, साहित्य दाखवते. हा 1.5 वाटी बासमती तांदूळ आहे, अख्खा बासमती आहे. हा मी स्वच्छ धुवून थोडा सुकवून घेतला आहे. मिसळणीचा डबा आपल्याला लागेल फोडणीसाठी, तेल लागेल, हिंग लागेल. त्याच्यानंतरच्या भाज्या तुम्हाला सांगते. मी हा कांदा, एक मोठा कांदा जाडसर चिरून घेतला आहे. त्याच्यानंतर फ्लॉवरचे तुरे घेतलेत, हे तुम्ही कमी भाज्या तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर हे मटार घेतलेत साधारण 0.75 वाटी, दही घेतलं आहे थोडं, जाडसर चिरलेला टोमॅटो आहे. नंतर एका मोठ्या बटाट्याचे असे इतपत जाड तुकडे करून घेतलेत सालं काढून. मीठ लागेल आपल्याला. त्याच्यानंतर हां, तुम्हाला एक मेन इन्ग्रेडियंट सांगायचं, आपल्याला झटपट करायचं आहे, त्याच्यामुळे आपण खडे मसाले वेगळे वाटून घेणार नाही आहोत. आपण हा शाही बिर्याणी मसाला जो सगळीकडे मिळतो तोच वापरणार आहोत. त्याच्यामुळे मी तमालपत्र वगैरे सुद्धा वेगळं ठेवलं नाही आहे. हा शाही बिर्याणी मसाला आपल्याला आपल्या अंदाजाने, म्हणजे कुणाला मसालेदार कमी हवं असेल तर कमी वापरू शकता, कुणाला जास्त मसालेदार हवा असेल तर जास्ती वापरू शकता. आलं घेतलं आहे, धनेपूड साधारण 1 चमचाभर घेतली आहे, 2 मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरून, साजूक तूप आपल्याला लागणार आहे, साखर लागणार आहे, कढीपत्ता लागेल आपल्याला. त्याच्यानंतर गार्निशिंग करता कोथिंबीर आणि ओलं खोबरं असं लागेल. तर हे सगळे इन्ग्रेडियंट्स एकदा बघून घ्या. आता आपल्याला हा मसाले भात करायला घ्यायचा आहे. आता हा कुकर घेतलेला आपण, ॲनोडाइज्ड आहे हा, त्याच्या खाली आपण गॅस लावला आहे.
तेल घालते. याला तेल थोडं जास्ती लागतं कारण याच्यात भाज्यासुद्धा पडणार आहेत, त्याच्यामुळे थोडं तेल जास्ती लागतं. म्हणजे साधारणतः 3 टेबलस्पून तेल मी घेतलेलं आहे याच्यामध्ये. तापलं की आपण फोडणी करूया. तेल तापलं आहे बहुतेक, मोहरी घालून बघते. येस, आता साधारण एक चमचाभर मोहरी घातली आहे मी याच्यामध्ये आणि थोडंसं जिरं. आता याच्यामध्ये आपल्याला आधी हा तांदूळ घालायचा आहे. गॅस कमी केला आहे मी. हा छान भाजून घ्यायचा आधी आपल्याला. आता मी गॅस पुन्हा वाढवला आहे. एक साधारण 1 ते 1.5 मिनिट हा भाजायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आधी आपल्याला कांदा घालायचा, याच्यासोबतच कांदा भाजायचा आहे. आता याच्यामध्ये या बाकीच्या भाज्या घालते मी, बटाटे घालते, टोमॅटो घालते आणि भाजून घेते. आता ही मिरची, 2 मिरच्या आहेत, मला असं वाटतं ही एवढी लागेल पुरून. मिरच्या घातल्या मी, आलं घातलं, धनेपूड, थोडी हळद, थोडंसं तिखट. पुन्हा भाजायचं आपल्याला.
परतून घ्यायचं छान. त्याचा एक सुगंध यायला लागला आहे ऑलरेडी. मी याच्यामध्ये फ्लॉवर अजून न टाकण्याचं कारण फ्लॉवर पटकन शिजतो, तो असा पचपचीत व्हायला नको म्हणून मी तो सगळ्यात शेवटी टाकणार आहे. आता कढीपत्ता, त्याच्यानंतर आता हिंग घालते. आता गॅस मीडियम केलाय. आता मी याच्यामध्ये फ्लॉवरचे तुरे घालते. तुम्ही भाजीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याच्यात बिर्याणी मसाला घालायचा. कंप्लीट 1 चमचा घेतलेला आहे. मला वाटतं एवढा पुरेसा आहे, अगदी थोडा घालते अजून बस. तर हे छान परतून घ्यायचं. बिर्याणी मसाला घातल्यावरच एक सुगंध छान यायला लागला त्याचा. हे सगळं करून टाकून आपल्याला 5 ते 7 मिनटं झाली आहेत फक्त. मेन आपल्याला वेळ लागणार आहे तो भाज्या चिरण्यासाठी, तांदूळ धुण्यासाठी एवढाच वेळ. हा करायला खूप वेळ लागत नाही. आता याच्या आतमध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि थोडंसं खोबरं घालते. त्याचा एक छान बाईट येतो आणि चव पण येते. मटार घालते आता. पुन्हा एकदा परतून घ्यायचे. याच्यामध्ये काजू, किसमिस हे पण तुम्ही घालू शकता. आता आपल्याला याच्यात दही घालायचं आहे. ज्यांना दही आवडत नाही ते लिंबू पण पिळू शकतात, पण दह्याने एक वेगळीच छान चव येते, मिळून येतं ते सगळं मिश्रण आणि बाकीचे मसाले पण त्याच्या चवी खूप सुंदर एन्हान्स होऊन येतात, म्हणून मी दही घालते.
वा, खूप सुंदर सुगंध येतोय त्याचा. तर दही घालून छान आपण परतून घेतलाय. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता वेगवेगळे लोक वेगवेगळं प्रमाण घालतात पाण्याचं, दुप्पट घालतात, कधी तिप्पट घालतात. पण माझं असं मत आहे की भाज्या जर जास्ती असतील तर पाणी थोडं जास्ती लागतं आणि तुम्ही जर कमी पाणी घातलं खूप तर तो कोरडा होण्याची शक्यता असते. आमच्याकडे थोडा मऊसर आवडतो, खिचडीसारखा मसाले भात, मोकळा मोकळा आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडं जास्ती पाणी घालणार आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे. मीठ, थोडी साखर घालायची. प्रत्येक तिखट पदार्थात थोडी साखर घातली की चव बॅलन्स होते छान. आणि हे मी साजूक तूप पण घालणार आहे. आता याचं झाकण लावते आणि साधारण याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. आता आपल्या शिट्ट्या होऊन हा कुकर थंड झालाय. आता बघूया हा कसा झालाय. वा वा वा, खूप छान दिसतोय. हे बघा, परफेक्ट झालाय. मॉइश्चर छान आहे त्याच्यामध्ये. तर डिशमध्ये काढून घेते. भाज्या पण सगळ्या परफेक्ट शिजल्या. आता ॲक्च्युली कसं असतं, प्रत्येक कुकरचं तंत्र वेगवेगळं असतं, ते त्या त्या घरच्या गृहिणींना माहीत असतं. तरी पण साधारण 3 ते 4 शिट्ट्या प्रत्येक वेळी लागतात मसाले भाताला तरी, असं मला वाटतं. त्याप्रमाणे मी त्या करून घेतल्या. आता आपण छान गार्निशिंग करूया. ओलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर.
आता हा मसाले भात कसा झाला आहे मी टेस्ट करून बघते. अगदी लग्नामध्ये आपण खातो ना तसा झाला आहे, छान. आणि खूप आमच्याकडे मोकळा मोकळा आवडत नाही, तसाच छान थोडासा घट्टसर आणि खूप टेस्टी. त्याला गोडाचं प्रमाण, साखर आपण जी घातली, खूप लोकांना असा प्रश्न पडला असेल की साखर कशाला घालायची मसाले भातात, पण प्लीज विश्वास ठेवा माझ्यावर, थोडी साखर खूप छान लागते आणि ती बाकीच्या चवींना बॅलन्स करते. त्याच्यात घातलेलं दही, त्याच्यामुळे बाकीचे मसाले एन्हान्स झाले, छान सुंदर लागतोय चवीला. तुम्ही हा करून बघा आणि वन डिश मील म्हणून तुम्ही हा घरी करून बघू शकता आणि एखाद दिवशी स्वयंपाकाला सुट्टी देऊ शकता. याच्याबरोबर तुम्ही अधमुरं दह्याचं ताक किंवा छान टोमॅटोचं सार किंवा एखादी छान भाज्या घातलेली कढी असं सुद्धा करू शकता आणि ही वन डिश मील तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. मी अजून एक घास घेणार आहे. छान झाला. तुम्हाला असं नेहमी वाटत असेल की मीच माझ्या पदार्थाची तारीफ कशी करायची, मला सुद्धा संकोच वाटतो नेहमी, पण आज मी स्पष्ट करते की आपला पदार्थ कसा झाला आहे चवीला हे प्रत्येक गृहिणी टेस्ट करून बघत असते, कारण ती घरातल्या सगळ्यांना तो पदार्थ खिलवणार असते. तर त्याआधी तो नीट झाला की नाही, चवी सगळ्या बॅलन्स झाल्या की नाही हे तिला टेस्ट करायचं असतं, म्हणून मी हे टेस्टिंग करते. बाकी काही त्याच्यामध्ये उद्देश नाही किंवा स्वतःची तारीफ करून घ्यायची असं पण काही नाही आहे, पण हे टेस्टिंग करते. कधी कधी असं होऊ शकतं, एखाद वेळेला असं होईल की मीठच कमी झालं आहे किंवा एकदा मागे माझ्या एका पदार्थामध्ये मीठ कमी झालेलं होतं, मीठ चाललंच तसं मी बोलले होते, तसं हे म्हणून मी हे टेस्टिंग करत असते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.